दलित महासंघाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष युनिस कोल्हापुरे यांची बदनामी थांबवून कडक कारवाई करावी अशी दलित महासंघाचे सतीश मोहिते यांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. यावेळी JP NEWS MARATHIशी बोलक्या प्रतिक्रिया देताना.
चार दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी आणि सांगली जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदनाद्वारे कळवले आहे की दलित महासंघाचे सांगली जिल्हा अध्यक्ष युनुस कोल्हापुरे यांच्या बाबतीत कालपासून सोशल मीडिया आणि व्हॉट्सअप फेसबुकवरती एक पोस्ट फिरत आहे. ती पोस्ट प्रकाश मोकाशी नावाच्या व्यक्तीची आहे असं म्हटलं जाते. मुळात प्रकाश मोकाशी यांच्या नावाची पोस्ट फिरते. ती पोस्ट की मी मटकाची चिठ्ठी घेतोय आणि ती चिठ्ठी युनुस कोल्हापुरे यांची असून त्या दोघांच्या वादातनं मी माझं स्वतःचं उद्योगाचं स्थान पेटवलं आहे असं त्या पोस्टमध्ये म्हणलं जाते. पण ही पोस्ट मुद्दाम होऊन युनुस कोल्हापुरे यांची बदनामी करण्याकरता टाकली आहे. तरी आम्ही पोलीस प्रशासनाकडे मागणी केली की सदरची पोस्ट डिलीट व्हावी आणि सदर पोस्ट करणाऱ्यावरती कारवाई व्हावी, अन्यथा दलित महासंघाच्या वतीने अशी पोस्ट करून बदनाम करण्या करणाऱ्याला अक्षरशः चोप देण्यात येईल दलित महासंघाच्या वतीने, याची नोंद घ्यावी. तसेच प्रकाश सर्जेराव मोकाशी यांनीही एस पी साहेबांकडे अर्जाद्वारे मागणी केली आहे की अशी पोस्ट मी कोणत्याही प्रकारची केलेली नाही, या पोस्ट करणाऱ्यांचा शोध घ्यावा आणि त्याच्यावर कारवाई करावी. युनुस कोल्हापुरे हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांची अशी चुकीच्या पद्धतीने पोस्टचा निषेधही मोकाशी यांनी केला आहे. मोकाशी यांनी हे पत्र जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे दिलेले आहे. तरी पोलीस पोलीस स्टेशनचे साहेब यांनी या प्रकारची दखल घ्यावी आणि युनुस कोल्हापुरे दलित महासंघ जिल्हा उपाध्यक्ष यांच्या बाबतीत जी पोस्ट फिरत आहे त्याचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्या करण्यात यावी.